उंब्रज परिसरात अवकाळी पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला असून पाटण पंढरपूर राज्यमार्गावर ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे प्रवाशांची तारांबळ होत आहे. येथील भारत गॅस एजन्सी परिसरात रस्त्यावर पाणी साचल्यामुळे प्रवाशांना येथून प्रवास करताना कसरतीचा सामना करावा लागत आहे. येथे पावसाळ्यापूर्वी PWDने नाले सफाई करणे गरजेचे असताना तसे न केल्यामुळे रस्त्यावर पाणी साचून अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. पहा, या व्हिडिओमध्ये एक मुलगी मोठी कसरत करत या पाण्यातून सायकल चालवत आपला जीव धोक्यात घालत प्रवास करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे PWDने पावसाळ्यापूर्वी नाल्यांची सफाई करून ते खुले करावेत, म्हणजे प्रवास करताना येथील प्रवास धोकादायक होणार नाही, अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे.